आमदार अभिजित आंबा पाटील यांनी नमामी चंद्रभागेचा प्रश्न विधानभवनात उठवला आवाज पंढरपूर तालुक्यातील चंद्रभागा नदीपात्रातील घाण पाणी आणि स्वच्छतेबद्दल माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी आज विधानसभेच्या अधिवेशनात आवाज उठवत वारकऱ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या आणि स्वच्छता न ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार असा प्रश्न उपस्थित करून सभागृहात दलान सोडला मोदय पंढरपूर ही त्या ठिकाणी अध्यात्म नगरी आहे आणि अख्खं महाराष्ट्र त्या ठिकाणी वारकरी संप्रदाय तिथे येतोय आणि तेरा मार्च दोन हजार पंचवीस सकाळ पेपरची बातमी आहे की नदीपात्रामध्ये किडे आळ्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि नदीपात्र एकदम त्या ठिकाणी प्रदूषित आहे आणि तिथं जर त्या ठिकाणी आंघोळ केली तर जीबीएस सारखे आजार होण्याची शक्यता आहे आणि मग सरकारने उत्तरामध्ये त्या ठिकाणी स्पेसिफिक दिले की चौतीस कोटी पासष्ट लाख रुपयेची यंत्रणा तिथं बसवली आहे परंतु ज्या पद्धतीनं जानेवारीमध्ये ह्या फ्लोटिंग बोटी बसवल्यात भारतातली पहिली टेक्नॉलॉजी आहे पण ती कुचकामी ठरली आहे का आणि माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे हे आपण पंढरपूर पूर्त, पूर्त करतोय परंतु पिंपरी चिंचवड असेल पुणे महानगरपालिका असेल हे सगळं घाण पाणी उजनी धारणात येतं आणि तेच घाण पाणी आपल्या येतं त्याच्यामुळं ह्या पाण्याचा टीडीएस तीन हजारापेक्षा जास्त मंत्री मोदी आहे आणि पिण्यायोग्य नाही ह्या गावा ह्या पंढरपूरच्या खाली पंढरपूरचं पूर्ण घाण पाणी नदीपात्रात मिसळतं त्यात वा आंघोळ केली जाते आणि त्याच्या खालीचं पहिलं गाव म्हणजे माझं स्वतःचं गाव आहे देगाव आणि आम्हाला पिण्या पाणी पाण्याची पुरवठ्याची योजना आहे ती या नदीच्या पात्राच्या कडेला विहीर पाडली आणि त्याच्यातून सोर्स आहे त्यामुळं आमच्या गावात आजारी पडण्याचं प्रमाण खूप मोठं आहे आणि त्याच्या माझा प्रश्न असा आहे की उजनी धरणातून येणारं घाणपाणी पाणी उजनी धरणाला जे मिसळणारं पिंपरी चिंचवड पुणे हे घाणपाण्यावरती पाण्यावरती प्रक्रिया होणार का आणि त्याच्यावर येणारं पाणी जे पंढरपूरचं पाणी आणि उजनी धरणात येणाऱ्याची गुणवत्ता तपासली आहे का आणि पंढरपूरमध्ये जे आता नगरपालिकेनं त्या ठिकाणी यंत्रणा बसवली आहे ती कुचकामी झालेली आहे तिथं सातत्यानं गणेश अंकुशराव म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता प्रश्न घ्या हा तर तो साहेब माझा प्रश्न असा आहे की आता पंढरपूरच्या तिथं आईल्या पुलाच्या शेजारी त्या ठिकाणी एक ब्रिज होतो ऐंशी कोटी रुपये मंजूर झालेत तर तिथं जर त्या ठिकाणी तो बॅरगेज केला दोन टी एम सीचा आणि त्यातून थोडं थोडं पाणी सोडत राहिलं तर फ्लुटिंग राहील आणि कुंडला प्रमाणे केलं तर, तर, के तर पंढरपूरला पाण्याचं देखील सोय होईल आणि याच्यावर काय कारवाई करणार ह्याचबरोबर नमामी चंद्रभागा म्हणून मुख्यमंत्री महोदयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याच्यावरती फक्त बैठका झाल्यात प्रत्यक्षात निधी उपलब्ध झाला नाही आणि तो निधी उपलब्ध होईल का आणि त्याबाबत बैठक पुढची कधी आहे किती बैठका झाल्या आणि याच्यावर काय झालं